पवारांनी धमकी देणं असं नाही म्हणले असं म्हणले ते मोठं स्टेटमेंट आहे तुम्ही म्हणताय तेवढं छोटं स्टेटमेंट आहे बरंच लंब स्टेटमेंट आहे पण हे दुर्दैवी देवेंद्रजी त्यांचं काम करत नाहीये म्हणून आदरणीय पवार साहेबांना उतरावं लागतं आदरणीय त्या देवेंद्रजींनी जर हर्षवर्धन भाऊंना साथ दिली असती तरी वेळच आली नसती हिंमतच कशी होते मित्र पक्षाला हर्षवर्धन भाऊंना तर आणि हा हर्षवर्धन भाऊ एकट्याचा विषय नाहीये ते राज्याचे नाही देशाचे मोठे नाही तर जर हर्षवर्धन भाऊंना इंदापूरमध्ये त्यांचा मित्र पक्ष धमकी देत असेल ते किती दुर्दैवी मध्ये वर्दीची भीतीच नाही राहिली आणि मग असं आपलं ते पोलीस स्टेशन मध्ये जाऊन हे गोळीबार करतात सत्तेतले लोक याचा अर्थ सत्तेमध्ये असलेले भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना आज काही नियम कायदा किंवा बंधू त्यांना वाटतंय तसं ते वापरू शकतात त्याच्यावर काही वचकच राहिलेला नाही हा नियम हा देश नियम कायद्याने चालतो कुणाच्या सत्तेवर चालत नाही हा देश आणि देवेंद्रजींना माझी विनंती आहे की देवेंद्रजी आपले लोक आवरा ते गोळीबार करतात आपकी अबकी बाळ गोळीबार सरकार आपकी बार ड्रग्ज ड्रग्जवाल सरकार अशीच परिस्थिती दुर्दैवाने महाराष्ट्रात चालली आणि ह्याचं पूर्ण अपयश विक्री कुणाचं आहे तर ते होम मिनिस्ट्रीच कारण जर हर्षवर्धन पाटलांना सिक्युरिटी मागावी लागत असेल या राज्याच्या गृहमंत्र्याकडे हे किती दुर्दैवी आहे मी स्वतः मागणी केली मागच्या आठवड्यात की हर्षवर्धन भाऊंचा सन्मान झाला आणि ही कुठली नवीन पद्धत काढली आहे या मारा माऱ्या शिवीगाळी महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि हे महाराष्ट्राचं गलिच राजकारण आहे फक्त आणि फक्त या अदृश्य शक्तीमुळे होतं ओके okay.